नमस्कार रसिको, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तुम्ही बघताच आहात माझ्याबरोबर कोण आहे ते, प्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल. अलका, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत.
Thank you Mandar. म्हणजे मला एक तर आपली ओळख एवढी जुनी असल्यामुळे मला माझ्या हे घरचंच वाटतंय अगदीच.
आणि अगदी त्यामुळं आज आपण बोलणार आहोत ते मंगला हा चित्रपट येतोय आणि खूप महत्त्वाचा विषय आहे.
<laughs>
पहिला जो ॲसिड अटॅक झाला होता आपल्या भारतात, त्या विक्टीमवर आधारित हा सिनेमा आहे आणि त्याचा तू एक पार्ट झालेली आहेस. त्या विक्टीमची तू आईची व्यक्तिरेखा साकारते. मला वाटतं की ही खूप महत्त्वाची भूमिका आहे. पहिल्यांदा तुझी रिॲक्शन काय होती ही फिल्म तुला ऑफर झाली त्यावेळी?
मला जेव्हा आमच्या डिरेक्टर अपर्णा होशिंगनी कॉल केला आणि सांगितलं, अलकाताई तुम्हाला मला एक विषय ऐकवायचा आहे, जरा एक वेगळा विषय आहे. तर मला एक तर मी आता खरं तर काम करायला कंटाळले, मला काहीतरी वेगळं मिळालं तरच मी काम करते.
बरोबर.
मग वर्षातनं 3-4 फिल्म झाल्या तरी चालतील, पण वेगळं काहीतरी मिळायला हवं.
बरोबर.
तर जेव्हा अपर्णाने मला घरी येऊन हा विषय ऐकवला, मी बरीच सुन्न झाले. म्हटलं हे खरंच घडले. मग तिने मला ॲक्च्युअल मंगला कपूरांचे फोटो दाखवले, त्यांचं पुस्तक वाचायला दिलं आणि खरंच एकदम अंगावर काटा आला ते पुस्तक वाचल्यावर. हे शशांक दादांनी तरी आधी पुस्तक वाचलं होतं, मी जेव्हा माझ्याकडे सिनेमा आला त्यानंतर वाचलं.
ओके. बर.
पण तुफान तुफान म्हणजे त्या मंगलाताईंना, ॲक्च्युअल मंगला कपूरना माझा सलाम आहे. कारण ती बाई ॲसिड अटॅक होऊनही मंदार रडत खुडत बसली नाही, खचली नाही, तिने मार्ग काढला त्यातनं.
खचली नाही कुठे. बरोबर.
आणि त्यात ते डायलॉग्स जे प्रथमेशने लिहिले आहेत की तुझं दिसणं महत्त्वाचं नाही, तुझं असणं महत्त्वाचं आहे, अशी ती आई तिला एनकरेज करते.
बरोबर.
वडील प्रत्येक वेळी समजवणार. हे त्या काळात आपण एखाद्या मुलीला काही झालं की तू बाबा आता घरात बस, तू लोकांमध्ये जाऊ नको, असा समाज होता. त्या काळात हे आई वडील या विचारांचे होते आणि त्या भूमिका आम्हाला करायला मिळाल्याचा आनंद अत्यंत आहे की असं वाटतं आम्ही आत्ताच्याच काळातले आम्ही खरे आई वडील जगतोय.
बरोबर. बरोबर. अगदी. आणि तुझं बहुतांशी जे करिअर आहे ते तू पुरुष दिग्दर्शकांबरोबर गेलेलं आहेस, पण ही महिला दिग्दर्शक आहे, तुला स्वतःला काय बदल जाणवला?
हो, खूप मजा आली. म्हणजे अपर्णाबरोबर काम करताना तिचं एक तर युनिट आणि तिचं काही आरडाओरडा नाही, शांततेने ती समजावणं, तिला नाही पटलं तर नाही मला हे असंच हवंय हे ती सांगायची समोरच्यांना, हे तिचं फार कौतुकास्पद होतं. आणि तिचं आणि आमचे सिनेमॅटोग्राफर अरुण वर्मा यांचं जे काही ट्युनिंग होतं ना ते मानलं पाहिजे.
बरोबर.
असं वाटतं की त्यामुळेच प्रत्येक वेळी तिच्या आधीची पण एक फिल्म होती, ती खूप सगळ्यांना आवडली होती आणि ती सबसिडीच्या वेळी आम्ही ज्युरी म्हणून होतो तेव्हाही पाहिली होती, त्यावेळी तिचं खूप कौतुक झालं होतं.
अगदी.
आणि आता आपल्याकडे गव्हर्नमेंट पण लेडी डिरेक्टरना एक विशेष मान दिला जातो, तर त्यामुळे अपर्णाचं खरंच कौतुक आहे की तिने त्याला जस्टिफाय केलंय.
अगदी अगदी. बरोबर.
जस्टिफाय.
आणि ह्याच्याबरोबर या सिनेमात तुझ्यावरचे जे कोस्टार आहेत तेही खूप चांगले आहेत. म्हणजे एकीकडे शशांक शेंडे आहेत आणि दुसरीकडे शिवालीने तो टायटल रोल केलाय.
हो, आणि शिवाली आहे. अगदी.
त्या दोघांबद्दल थोडं सांग.
मी एक तर शशांकजींबरोबर मी त्यांच्या फिल्म्स बऱ्याच पाहिल्या, त्याही आत्ता मी सबसिडीच्या ह्याच्यातच पाहिल्या, पण मी त्यांना पहिल्याच वेळा सेटवर भेटले, त्यामुळे असं वाटलंच नाही की यांना मी पहिल्यांदा भेटते. म्हणजे शशांकजी तुम्ही खूप छान काम करता, मजा येईल आपण एकत्र काम करताना. तर ते पण एवढे त्यांना वाटलंच नाही आणि आम्ही दोघं एवढे जेल झालो की चला वाटलं जे गिव्ह अँड टेक, आम्ही दोघंही रिहर्सल करत असायचो. मला माहिती आहे बरेच वर्ष आम्ही काम करतोय, एवढं कुठेही तो इगो नव्हता, कुठे काही नव्हतं की शशांकजी मला ही गोष्ट सुचत आहे, अलका इथे हे घेऊन बघूया का, किंवा मी शशांकजी मी हे असं करणार आहे, तुम्हाला पटतंय का, तुम्ही अशी रिॲक्शन आपली हवी आहे, तर त्यांनाही ते पटायचं.
बरोबर. बर.
तर हा त्यामुळे मुळात मुद्दा असा होता की कुठेच इगो नव्हता या सेटवर, त्यामुळे खूप मजा आली.
बर, ओके, बर.
आणि शिवालीचं म्हणेन तर शिवालीला मी 3 महिने हास्य जत्राला जज होते मी आणि मकरंद अनासपुरे, त्यामुळे मी तिला अगदी वैविध्यपूर्ण भूमिकांमध्ये पाहिलं होतं.
बरोबर.
पण शिवाली जेव्हा या रोलसाठी, तर मला पण झालं शिवाली परबला कसं काय अपर्णाने कास्ट केलं. पण अपर्णाचं डिसिजन एकदम परफेक्ट होतं की त्या मुलीने एवढी मेहनत केली, 2-2 तास तिच्या मेकअपला लागायचे, त्यानंतर 12 तास ती त्या मेकअपमध्ये असायची.
बर बर.
म्हणजे मेकअपने 50% आधी ती त्या कॅरेक्टर, म्हणजे ती सेटवर आले की आम्हाला खरंच गलबलायचं की ऐ गो कशी दिसते, ॲक्च्युअल मंगला कपूरांना काय झालं असेल.
ओके.
पण शिवालीने ते लीलया पार पडलं आणि तिने चॅलेंज म्हणून ती भूमिका स्वीकारली की बऱ्याच नायिका मी सुंदर दिसले पाहिजे या हट्टात असतात, त्या काळात हिला एक चॅलेंज म्हणून मंगला ही टायटल रोल मिळाला आणि तिने ते पार पाडली जबाबदारी.
बरोबर. बर. मला एक सांग, अलीकडच्या काळात तू फार कुठं दिसत नाही, काही वेगळं काही करतेयस काय?
<laughs> नाही नाही, असं काही वेगळं करत नाहीये. मी सांगितलं तसं मी खूप वेगळ्या फिल्म्स आल्या तरच मी काम करते, एवढी मी कामाला कंटाळले.
बरोबर.
म्हणजे टिपिकल भूमिका नको, कलाकार म्हणून भूक राहिलेली असते. त्यात मी चंदगडला आम्ही थिएटर्स बांधली आहेत, ते आता शेवटच्या टप्प्यात आहेत, कोरोनामुळे काम थांबलं होतं, त्यामुळे मी त्या बिझनेस उतरली आहे.
कोणता बिझनेस आहे?
2 थिएटर्स बांधली आहेत, एक कमर्शियल हॉल चंदगड कोल्हापूरजवळ, नंतर एक कमर्शियल हॉल बांधला आहे, फिल्म थिएटर 2 मल्टिप्लेक्स हो, तर ती 2 महिन्यात सुरू होती.
कुठं? बर, वा. म्हणजे फिल्म थिएटर? बर.
एक बाजूला आम्ही 4 मजली शॉपिंग, माझा भाऊ एक पत्रकार विजयकुमार दळवी, त्याच्यामुळे मी खरं तर तिकडे गेले तरुण भारतचा.
वा. बर. वा.
आणि तिथे आजूबाजूला 30-40 गावात थिएटर नाही. बघ बेळगाव आहे ते 35-40 किलोमीटरवर आहे, गडहिंग्लज आहे तेही 40-42 किलोमीटर, आजूबाजूला जे 8-10 किलोमीटरमध्ये बरीच गावं आहेत, तर उत्तम थिएटर नव्हतं. आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज न करता उत्तम क्वालिटीची थिएटर बांधतो.
आणि अलका, महत्वाचं काय वाटतं, तू पहिली अशी थिएटर ओनर असशील, आपल्याला शोधायला हवं.
नाही नाही, असतील बरेच जण, <laughs> माहीत नाही, पण मला बिझनेस माइंडेड मी पहिल्यापासून होते. मला लोक म्हणायचे की तू डिरेक्टर का होत नाही, तर मला प्रोड्युसरच व्हायचं होतं. जसं मी 5 फिल्म्स प्रोड्यूस केल्या, आता मी जरा एका चॅनलबरोबर बोलते, मी फिल्म्स त्यांच्यासाठी प्रोड्यूस करेन, असं मी काम करते.
बरोबर.
2 फिल्म्स वेगळ्या आल्या आहेत पुन्हा, तिथे काम करते. असं काहीतरी वेगळं मिळालं तर मी काम करते.
बरं.
भूमिका आली आहे ती निगेटिव्ह आहे म्हणून मी कदाचित तिथे मालिका आहे तरी मी काम करेन, म्हणजे त्यामुळे मला आवडेल ते करायला.
वा. बर बर बर. आणि थिएटर कधी तू सुरू करणार आहे?
तरी अंदाजे मला वाटतं या 2-3 महिन्यात सुरू होतील.
अरे वा.
हो, गुढीपाडवा.
महत्वाचं आहे की तुमचं जे काम आहे ते कलाकारांसाठी थिएटर हे मंदिर असतं आणि ते मंदिर तू तुझं प्रोफेशन म्हणून निवडलेलं आहेस.
हो. येस. येस. माझ्यापेक्षाही मी विजयदादाचं म्हणेन, जो विजयकुमार दळवी पत्रकार, की त्याचं हे स्वप्न होतं. त्याचं माझं एक भावा-बहिणीचं रक्तापेक्षाही घट्ट नातं असतं, तसं 35-40 वर्ष नातं आहे. आणि त्याची इच्छा होती की चंदगडमध्ये त्याचं गाव आहे ते, की इथे थिएटर उभारूया. मग त्यांनी आम्हाला आजूबाजूचं भौगोलिक परिस्थिती सांगितली. एक तर सुजलाम सुफलाम गाव आहे.
बरोबर.
आम्ही अगदी रिक्लायनर चेअरपासून तिथे एवढं व्यवस्थित 150-150 सीटची 2 थिएटर बांधतोय.
वा.
मी असते.
आणि मी तुला शुभेच्छा ह्याच्यासाठी देतो का कारण आपल्याकडे ओरड होती की मराठी सिनेमाला थिएटर मिळत नाहीत, त्यामुळे तू अशी इतर ठिकाणी उघड आणि तुझी चेन सुरू कर आता.
येस. अगदी, अगदी. बघूया किती जमते.
हा.
पण आहे तरी आम्ही खूप पॉझिटिव्ह आहोत आणि त्यातही आम्ही कमर्शियल म्हणून खालचा हॉल आहे जो आमचा एकाने आता 5 वर्षांसाठी घेतला आहे.
बरोबर.
बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधतोय. म्हणजे त्यातनंही आम्ही जरा इथे 19-20 झालं तर ते कॉम्पेन्सेशन होईल याचा विचार करून आम्ही सगळं केलं.
बरोबर बरोबर. पण तू ह्या क्षेत्रात मिळवलेला जो पैसा आहे तो ह्या क्षेत्रात गुंतवतेस हे खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. आणि मला वाटतं तिथे यश मिळेल. आहे ऑडियन्स आत्तापासून येत आहेत की कधी सुरू होत आहेत थिएटर वगैरे, या याने उत्सुकता आहे.
बर. खूप छान. मला आवडेल तुझ्या ओपनिंगच्या वेळी भेट द्यायला.
नक्की मी सगळ्यांनाच बोलावणार आहे.
तू नक्की बोलव, कारण तू हे जे काही विश्व तिथं उभा करतेस,
बोलावणार आहे. सगळ्या मीडियाला बोलावणार आहे, माझ्या इंडस्ट्रीला, माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना मी त्यावेळी बोलावणार.
अगदी आम्हाला ते तुझं बघायला आवडेल आणि तिथं तुझ्याशी गप्पा मारायला मला जास्त आवडेल. सो रसिको, आत्ता आमची ही जी मुलाखत आहे ती या चित्रपटाच्या पुरती आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा भेटणार आहोत आणि अलकाने निमंत्रण दिलंच आहे आणि तिचं हे थिएटर कसं आहे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे.
हो. नक्की.
तर तुला खूप खूप शुभेच्छा आधीच आणि तयारी दणक्यात कर एकदम.
Yes. Thank you, thank you. नक्की, नक्की.
भेटू पुन्हा.
येस.
धन्यवाद.
ओके.